नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता वाढवण्याबाबत एक मोठी अपडेट पुढे आली आहे. या महिन्यापासून लागू होणार वाढीव HRA, किती वाढणार पहा या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणि घरभाडे भत्ता येत्या काही दिवसात वाढवला जाणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सध्या 50% दराने महागाई भत्ता मिळत असून यामध्ये 3% दराने वाढ होणे अपेक्षित आहे. म्हणजेच महागाई भत्ता 53% होणार असून ही वाढ जुलै 2024 पासून लागू होणार आहे. याबाबतचा निर्णय हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर होऊ शकतो असा एक अंदाज आहे. महागाई भत्ता 53% झाल्यानंतर घरभाडे भत्ता देखील वाढणार आहे. दरम्यान याच संदर्भातील निवेदन महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून राज्य शासनास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रती सादर करण्यात आले आहे. सातव्या वेतन आयोगातील तरतुदीनुसार राज्य कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्ता व इतर देय भत्त्यामध्ये वाढ करण्यासंदर्भात या निवेदनात मागणी करण्यात आली आहे. अशा परिस्थितीत आता आपण राज्य कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता नेमका किती वाढणार याबाबत थोडक्यात माहिती पाहणार आहोत. पहा मित्रांनो, किती वाढणार HRA. जाणकार लोकांनी दिलेल्या माहितीनुसार महागाई भत्ता 50% क्रॉस झाल्यानंतर घरभाडे भत्ता देखील सुधारित करण्याची तरतूद आहे. फक्त घरभाडे भत्ताच नव्हे तर इतर भत्तेही वाढवण्याची सातव्या वेतन आयोगामध्ये नमूद आहे. वित्त विभागाच्या शासन निर्णयामध्ये देखील याबाबतचा संदर्भ देण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयात जेव्हा महागाई भत्ता 50% पेक्षा अधिक होईल तेव्हा घरभाडे भत्ता वाढवला गेला पाहिजे अशी तरतूद आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की सध्या राज्य कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या कार्यालयाच्या वास्तव्यांच्या ठिकाणानुसार 27%, 18% आणि 9% प्रमाणे HRA मिळतोय. पण यामध्ये 3 टक्क्यापर्यंत वाढ होणार असून कर्मचाऱ्यांना त्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणानुसार 30%, 20% आणि 10% प्रमाणे घरभाडे भत्ता दिला जाणार आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता मिळतोय. मात्र जुलै 2024 पासून महागाई भत्ता 53% होणार आहे. याबाबतचा निर्णय हा हिवाळी अधिवेशनानंतर घेतला जाईल. मात्र महागाई भत्ता वाढ जुलै महिन्यापासूनच लागू राहणार आहे. यामुळे घरभाडे भत्ता देखील जुलै 2024 पासूनच लागू होईल असे बोलले जात आहे. असे झाल्यास राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ, घरभाडे भत्ता वाढ तसेच महागाई भत्ता फरक आणि घरभाडे भत्ता फरक याचा लाभ सुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.